मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते मालवणपर्यंतचा प्रवास दाखवला होता. तसेच मुंबईवरून मालवणपर्यंत कमीत कमी खर्चात कसे पोहोचायचे याची देखील माहिती सांगितली आहे. तसेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समुद्र किल्ल्यांपैकी एक सिंधुदुर्ग किल्ल्याला करणार आहोत एक्सप्लोर. तर चला मग आजच्या ह्या व्हिडिओला आपण करू मालवण येथून सुरू.
मालवणला हॉटेलमध्ये बसल्यावरती आपण मागवलं आहे कोकणी स्पेशल कुर्मापुरी. विनीत आपला खाऊन दाखवेल कसा लागतंय. म्हणजे बेसिकली पुरी भाजीसारखंच दिसतं आपल्याला. मी स्वतः पहिल्यांदा ट्राय करतोय. कसं आहे भाई टेस्ट? चाय सही आहे.
सही है भाई.
पोट भरून नाश्ता केल्याच्या नंतरला आता आपण निघालो आहे किल्ल्याच्या दिशेने आणि मालवणच्या मुख्य बसस्थानकापासून सिंधुदुर्गची जी जेट्टी आहे ते जास्त नाही, फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मला नाही वाटत तेवढ्यासाठी रिक्षा पकडावी लागेल, कारण की चालत पण आपण आरामात पोहोचू शकतो. 15 ते 20 मिनिटच लागतील. मालवण ST बस स्टँडकडून थोडंसं पुढं चालत आलो ना तर आपल्याला इकडे एक लेफ्ट रस्ता दिसतो, जिकडं आपण वायरी साईडला जायचं असेल, तारकर्ली किंवा देवबागला जायचं असेल तर इकडून जाता येतं आणि सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी सरळ जायचं आहे. मित्रांनो, आता आपण आहोत मालवणच्या समुद्रकिनारी आणि तुम्ही समोर बघू शकता सिंधुदुर्ग किल्ला. आणि किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर जावं लागेल जेटीवरती. तुम्ही समोर बघू शकता बोट वगैरे लागलेले आहे, तिकडे रांग लावावी लागते. आता तिकडे जाऊन बघूया आपले रिटर्न तिकीट किती रुपयाची असते. आता आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणाऱ्या जेटीवरती आणि तिकीट काढायला गेलो ना तर तिकडं आम्हाला बोलले जोपर्यंत 40-45 माणसं जमा होत नाही आहे, त्यांची काउंटिंग होत नाही, तोपर्यंत तिकीट भेटणार नाही. म्हणजे तर कसं आहे, बोट सोडत नाही तोपर्यंत 40-45 माणसं होत नाही. त्यामुळे आता आम्हाला थांबायला बोललेत. आणि तिकीटचं आम्ही विचारलं तर जाऊन येऊन 100 रुपये आहे एका माणसामागं. सिंधुदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी आपण तिकीट घेतलेली आहे आणि याच्यात लिहिलेलं आहे प्रवासी भाडे 90 आणि उतार फी 10 रुपये, म्हणजे टोटल जाऊन येऊन 100 रुपये आहे. चला, आपली आता ती बोट गेलेली आहे, आता ही बोट लागते प्लॅटफॉर्मवरती. तिकीट
ठीक आहे.
चला
काय सांगतो ते ऐका. ती पुढची जॅकेट घ्यायची, लाईनीत बसायचं पाच पाच. द्या द्या द्या. मोबाईल सारखा ठेवा. ती पुढची पुढची घ्या. घ्या ती पुढची जॅकेट आणि मागे जायचं.
हळू हळू हळू. चला, 100 रुपया तिकीटमध्ये आपल्याला जॅकेट देखील प्रोव्हाइड होतं. ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
या सरळ जॅकेट घ्या. छोटे.
10 मिनटं बोटमधून प्रवास केल्यानंतरला आपण आता पोचलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ. हा तुम्ही रस्ता बघू शकता, सरळ जातो थेट किल्ल्यामध्ये. मित्रांनो, जसं आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो तर तुम्ही समोर बघू शकता किल्ल्याचं महाद्वार आहे आणि त्याच्या जस्ट समोर दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. जसं आपण या किल्ल्याच्या महाद्वारातून आतमध्ये प्रवेश करतो तर आतमध्ये आपल्याला अजून एक एंट्री तिकीट काढावे लागते.
15 रुपये.
हे 5 रुपये.
हो मारा हो तिघांचं.
होताच काय तुम्ही?
आम्ही आहेच होत आहे फोटो काढत.
हो हो.
हां, जसं आपण किल्ल्यात प्रवेश करतो तर आपल्याला ग्रामपंचायत वायरी भूतनाथ, तालुका मालवण, सिंधुदुर्ग अभ्यागत कर द्यावा लागतो, जो एका मागं 5 रुपये आहे.
भुईकोट आणि डोंगरी किल्ल्याच्या बरोबरीने सागरी मार्गावरील परकीय शत्रूंचं आक्रमण परतवून लावण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती महत्त्वाची आहे हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले बनवले आणि ह्या किल्ल्यांपैकी एक म्हणजे हा अरबी समुद्रात बांधला गेलेला सिंधुदुर्ग किल्ला आहे, ज्याचे बांधकाम हे इसवी सन 25 नोव्हेंबर 1664 पासून सुरू करण्यात आले होते, जे 3 वर्षापर्यंत चालले. या किल्ल्याचे क्षेत्र हे कुर्टे या बेटावर 48 एकरात पसरलेले आहे आणि या किल्ल्यात शिवरायेश्वर मंदिर, महादेव मंदिर आणि भवानी मंदिर इत्यादी मंदिरं पाहायला मिळतात. या किल्ल्याच्या आजूबाजूला खाऱ्या पाण्याचे समुद्र असून देखील या किल्ल्यात 3 गोड्या पाण्याचे विहिरी आहेत. त्यातील पहिल्या विहिरीचे नाव हे दहीबाव, दुसरी दूधबाव आणि तिसरी साखरबाव. बाव म्हणजेच विहीर आणि विशेष म्हणजे आजही या विहिरींचे पाणी पिण्यासाठी वापरले जाते.
साखर विहीर दिली हिंदूंसाठी, दूध विहीर दिली मुसलमानांसाठी आणि दही विहीर दिली हरिजनांसाठी. काय आता आपसात वादविवाद होऊन.
मित्रांनो, गड फिरत असताना मला असे चार पाच असे प्लास्टिकच्या बाटल्या पडलेल्या आहेत, जबकी त्याच्या जस्ट बाजूला आहे ना कचरा कुंडी आहे. शक्यतो मित्रांनो आपल्याकडे का प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे असतील ना तर ते इतरत्र न फेकता ह्या बाटलींना खूप असे कचरा पेटी आपल्याला किल्ल्यात दिलेले आहेत, तर तिथं आपण टाकू शकतो.
सर्वात मुख्य म्हणजे या किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे हात आणि पायाचे ठसे आहेत, जे आपल्याला आजही पाहायला मिळतात.
आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि जस्ट नाव आपण आता बोटीतून बाहेर आलेलो आहोत. तुम्ही समोर बघू शकता सिंधुदुर्ग किल्ला. जर तुम्हाला किल्ला फिरायला जायचं आहे ना तर तुम्ही प्रेफर करा की लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करा, कारण की किल्ला खूप मोठा आहे. नाही बोललं तरी आतमध्ये 2-2.5 तास फिरायला जातातच, जसे आम्हाला गेले. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ला फिरलात ना त्याच्या जस्ट समोर तुम्ही बघू शकता तिकडे म्हणजे 500-600 मीटरवरती असेल मालवणमधला राजकोट किल्ला, तो फिरायला विसरू नका. ॲक्च्युली आम्हाला राजकोट फोर्ट जो आहे तो बघायला जायचं होतं, पण झालं असं ना की आम्हाला इथून जायचं आहे कणकवलीला. Then कणकवलीला गेल्यानंतर आपली रात्रीची ट्रेन आहे ती पकडून मुंबईला जायचं आहे, त्यामुळे होणार खूप उशीर. त्यामुळे इथूनच आपण बघूया राजकोट किल्ल्याला. कॅमेऱ्यात तर दिसणार नाही, झूम करून दाखवावं लागेल. तर तुम्ही समोर बघताय तो आहे राजकोट किल्ला. सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अजून जर काय बोलायचं राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून किंवा मेसेज करून विचारू शकता. आता जास्त काय नाही, इथून जाऊया बस स्थानकावरती, तिकडून जाऊया कणकवली, कणकवली नंतरला मुंबई. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो आता आपण लवकरच भेटूया कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.
चला टाटा.